नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आज आपण सार्वजनिक आयव्यय म्हणजेच सरकारी अर्थकारणाबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. सार्वजनिक आयव्यय म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर सरकारी खर्च आणि उत्पन्न. ही संकल्पना मित्रांनो आजची नाही आहे, ती राज्याच्या कल्पने इतकीच जुनी आहे. जसा काळ बदलला तशी सरकारची कामं बदलली आणि त्यासोबत संकल्पनेचं स्वरूपही बदललं. हाच भाग आपण आजच्या ह्या स्लाईडमध्ये बघूया. कंटेंटमध्ये तुम्ही बघू शकता प्रास्ताविक, ऐतिहासिक पार्श्वभूमी, सार्वजनिक आयव्ययाच्या व्याख्या, याच्याबाबत आपण पूर्ण सविस्तर माहिती घेऊया. मित्रांनो, आजच्या काळात सरकारला दोन प्रकारची महत्त्वाची कामं करावी लागतात. ही संकल्पना जुनी तर आहेच आहे. जेव्हा राजकीय व्यवस्था होती, राजा होता, तेव्हापासून आजच्या लोकशाही व्यवस्थेपर्यंत सार्वजनिक आयव्ययाची संकल्पना आहेच आहे. त्यामुळे जुनी संकल्पना आहे. फक्त आजच्या काळात सरकारला दोन प्रकारची महत्त्वाची कामं करावी लागतात. पहिलं अनिवार्य काम आहे, जे की सरकारला करावंच लागतं. जसं की परकीय आक्रमणापासून देशांचं संरक्षण करणे आणि देशात शांतता व सुव्यवस्था राखणे, म्हणजे अंतर्गत सुव्यवस्था चांगली ठेवणे, हे एक सरकारचं काम असतं. ही कामं सरकारला अनिवार्यपणे करावी लागतात. दुसरं सरकारचं ऐच्छिक काम, समाजाच्या कल्याणासाठी केलेली कामं त्यामध्ये येतात. उदाहरणार्थ शिक्षण, आरोग्य आणि इतर सार्वजनिक सुविधा निर्माण करणे आणि देशातील नागरिकांचं जीवनमान सुधारणे हे सरकारचं ऐच्छिक काम आहे, हे करावंच लागतं. ही सर्व कामं करण्यासाठी सरकारला मोठ्या प्रमाणावर पैशाची गरज असते. हा पैसा सरकार जनतेकडून विभिन्न मार्गांनी, उदाहरणार्थ कर वगैरे आपण म्हणतो, गोळा करतं आणि तो समाजासाठी खर्च करतं. सरकार पैसा कसा उभा करतं आणि तो कसा खर्च करतं याच्या अभ्यासालाच मित्रांनो आपण सार्वजनिक आयव्यय म्हणतो. 1930च्या महामंदीनंतर आणि नंतर दुसरं महायुद्ध झालं. दुसऱ्या महायुद्धानंतर सरकारची जबाबदारी वाढली. आज आपण कल्याणकारी राजव्यवस्थेची जी संकल्पना आहे ती स्वीकारलेली. आजचं सरकार हे कल्याणकारी राज्य, वेलफेअर स्टेट ह्या संकल्पनेला महत्त्वाचं मानतं आणि त्यामुळे आज सार्वजनिक आयव्यय ह्या संकल्पनेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्व प्राप्त झाल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि सार्वजनिक आयव्ययाचा परिणाम संपूर्ण समाजावर तर होतोच होतो, सरकारवरही होत असतो. म्हणून सरकार अतिशय व्यवस्थित प्रोफेशनल पद्धतीनं सार्वजनिक उत्पन्न आणि खर्चाचा विचार करत असतं, त्याचा अभ्यास करत असतं. आणि त्यामुळे आजचा हा महत्त्वाचा प्रश्न आपण इथं बघणार आहोत, ज्याच्यामध्ये सार्वजनिक आयव्यय म्हणजे नेमकं काय हे इथं आपल्याला समजून घ्यावं लागेल. हे पण सांगितलं की बुवा 1930 नंतर, 1930च्या अगोदर संपूर्ण जगामध्ये प्रामुख्याने राजेशाहीच एक प्रकारची होती. 1930 नंतर जागतिक महामंदीनंतर आणि दुसऱ्या महायुद्धानंतर अनेक देश स्वातंत्र्य झाले आणि लोकशाहीचा विस्तार संपूर्ण जगामध्ये झाला आणि कल्याणकारी व्यवस्थेचं एक प्रकारे निर्माण जागतिक लेवलवर झाल्याचं आपल्याला दिसून येतो. आणि त्यामुळं सरकारची भूमिका, सरकारचं काम हे महत्त्वाचं ठरतं आणि सरकारची भूमिका व्यापक झाल्यामुळे सरकारचा उत्पन्न आणि खर्च हा महत्त्वाचा अभ्यासाचा विषय पुढे आलेला आहे. अर्थशास्त्रामधली एक अत्यंत महत्त्वाची संकल्पना, एक शाखा म्हणून त्याला अर्थशास्त्राची सार्वजनिक आयव्ययाला म्हटल्या जातं. बघा, सार्वजनिक आयव्ययाच्या अनेक तज्ज्ञांनी व्याख्या केलेल्या आहेत. त्यातल्या महत्त्वाच्या 4-5 व्याख्या आपण आज इथे बघूया. पहिले आर्मिटेज स्मिथ यांची जी व्याख्या आहे, बघा की ही जी व्याख्या सांगते सरकारी महसूल आणि खर्च यांचे स्वरूप व तत्वे यांचे अन्वेषण म्हणजे सार्वजनिक आयव्यय. महत्त्वाची, आता त्याचं नेमकं काय म्हणायचं आहे स्मिथ साहेबांना हे आपण बघूया. स्मिथ इथे दोन गोष्टींवर भर देतात, एक स्वरूप आणि दुसरं तत्व. म्हणजेच सरकारकडे पैसा कुठून येतो, उदाहरणार्थ टॅक्स असेल किंवा इतर उत्पन्न असेल, आणि तो नेमका कुठे खर्च होतो, हे झालं त्याचं स्वरूप. ठीक आहे मित्रांनो, पण हे सगळं करताना सरकार काही विशिष्ट नियमांचं आणि तत्वांचं पालन करते. उदाहरणार्थ गरिबांवर जास्त भार पडू नये किंवा देशाचा विकास व्हावा.
ही झाली तत्वे आणि त्यामुळे ह्या सर्वांचा एकत्रितपणे अभ्यास हा सार्वजनिक आयव्ययामध्ये होतो. म्हणून सरकारी महसूल आणि खर्च, महसूल म्हणजे उत्पन्न, सरकारी उत्पन्न आणि खर्च याच्या स्वरूप आणि तत्वाचा अन्वेषण करायचं, शोध घ्यायचा आहे, अशी ही व्याख्या सांगते आणि त्यामुळे ही महत्त्वाची व्याख्या आपल्याला म्हणता येते. दुसरी व्याख्या प्राध्यापक सिराज यांची आहे, फिडले सर यांची. ते असं म्हणतात, सार्वजनिक सत्तांच्या उत्पन्न मिळविण्याच्या व खर्च करण्याच्या पद्धतीशी संबंधित शास्त्र म्हणजे सार्वजनिक आयव्यय. बघा हे काय म्हणतात, सिराज यांची व्याख्या पद्धती, मेथड्स ना, या शब्दावर लक्ष केंद्रित करते. म्हणजे पद्धती म्हणजे काय, सरकार, ते सिराज यांना असं म्हणायचं आहे, सरकार फक्त पैसे गोळा करत नाही, तर ते पैसे मिळविण्याच्या कायदेशीर पद्धती कोणत्या आहेत आणि ते खर्च करण्याची पद्धत कोणती आहे, सिस्टीम काय, म्हणजे कोणत्या पद्धतीनं उत्पन्न जमा केलं आणि कोणत्या पद्धतीनं खर्च केलं हे महत्त्वाचं आहे. आणि ही पद्धत आहे ना, पैसे जमा करायची आणि पैसे खर्च करायची ही जी पद्धत आहे ती पारदर्शक असावी लागते, जेणेकरून जनतेला त्यांच्या पैशाचा हिशोब समजला पाहिजे. ही ती व्याख्या, एवढं सगळं विश्लेषण या व्याख्येमधून आपल्याला सांगता येतं. ठीक आहे. आणि सार्वजनिक आयव्ययामध्ये ते केलं जातं, म्हणून फिडले सिराज यांनी एक महत्त्वाचं त्याच्यामध्ये ते घेतलेलं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. पुढचं प्राध्यापक डॉल्टन यांची जी व्याख्या आहे ती बघा. डॉल्टन यांच्या व्याख्येमध्ये अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र यांच्या सीमावरील एक विषय, उत्पन्न व खर्च यांचा मेळ साधणारा अभ्यास म्हणजे सार्वजनिक आयव्यय असं त्यांनी म्हणलेलं आहे. महत्त्वाचं आहे, इथं अर्थशास्त्र राज्यशास्त्राचा इथं संदर्भ आलेला आहे, म्हणून काय म्हणायचं त्यांना बघू. सार्वजनिक आयव्यय, डॉल्टनला असं वाटतं की सार्वजनिक आयव्यय हा एक दुवा आहे किंवा एक पूल आहे, एक ब्रिज आहे. पैसे कसे व्यवस्थापित करायचे, पैसे कसे व्यवस्थापित करायचे हे अर्थशास्त्र शिकवतं. ठीक आहे ना, अर्थशास्त्राचं काम आहे ते. तर हे पैसे लोकांच्या कल्याणासाठी कसे वापरायचे हे राज्यशास्त्र ठरवतं. म्हणून अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्राचा रेफरन्स त्या दृष्टीने आहे. अर्थशास्त्र पैसे कसे व्यवस्थापित करायचे आणि राज्यशास्त्र पैसे कसे वापरायचे हे ठरवतं. आणि उत्पन्न आणि खर्च यांचा मेळ घालणं म्हणजे सरकारकडे येणारी रक्कम आणि समाजाच्या गरजा यांचं बॅलन्स राखणं हेच सार्वजनिक आयव्ययाचं मुख्य उद्दिष्ट आहे, असं ह्या व्याख्येमध्ये आपल्याला सांगता येतं. ठीक आहे. चौथी जी व्याख्या आहे मित्रांनो, मसग्रेव यांची आहे, अत्यंत महत्त्वाचे अर्थतज्ञ ज्यांनी की खूप मोठं विश्लेषण अभ्यास ह्या विषयामध्ये केलेला आहे.
ते काय म्हणतात बघा, सरकारी उत्पन्न व खर्चातून निर्माण होणाऱ्या समस्यांचा अभ्यास म्हणजे सार्वजनिक आयव्यय. बघा, मसग्रेव यांनी एक वेगळा दृष्टिकोन सांगितला. मसग्रेव यांचा दृष्टिकोन मित्रांनो व्यवहारिक आहे. जेव्हा सरकार अंदाजपत्रक तयार करतं, बजेट तयार करतं, तेव्हा अनेक समस्या निर्माण होतात. जसं की करांचे दर वाढवायचे का, खर्च कुठे कमी करायचा, महागाई कशी रोखायची. म्हणजेच मसग्रेव यांच्या मते या सर्व समस्या आणि त्यावरील उपाय शोधणं म्हणजे सार्वजनिक आयव्यय. हा केवळ सैद्धांतिक अभ्यास नाही आहे मित्रांनो, ही एक प्रक्रिया आहे अंदाजपत्रक तयार करण्याची. अनेक समस्या सरकार पुढे असतात आणि पैसा जमा करणे, पैसा खर्च करणे ही प्रमुख समस्या आहे. ते एका विशिष्ट पद्धतीनं करावं लागतं. म्हणून ह्या ठिकाणी त्यांनी समस्येवर जास्त फोकस रिचर्ड मसग्रेव यांनी यांच्या व्याख्येमध्ये केलेलं आहे. महत्त्वाची व्याख्या. थोडक्यात आपल्याला असं सांगता येतं, या चारही व्याख्येवरून आपल्याला असं सांगता येतं की सार्वजनिक आयव्यय म्हणजेच केवळ सरकारचा हिशोब नाही मित्रांनो. कोणी मागावं कोणी द्यावं हिशोब नाही, आपण जसा घरी करतो तसा हिशोब नाही येतो, तर देशाच्या समृद्धीचा आणि लोकांच्या कल्याणाचा एक आराखडा आहे, है ना. सरकारचं उत्पन्न आणि खर्च म्हणजे सार्वजनिक आयव्यय हे हिशोब नसून देशाच्या समृद्धीचा आणि लोकांच्या कल्याणाचा एक आराखडा आहे, ज्यामध्ये पैसा कुठून येतो आणि तो समाजाच्या शेवटच्या माणसांपर्यंत कसा पोहोचतो याचं संपूर्ण शास्त्र सार्वजनिक आयव्ययामध्ये आपल्याला प्रतिबिंबित होतं असं आपण म्हणू शकतो. म्हणजे या चारी व्याख्याचा सारांश आपल्याला अशा पद्धतीने सांगता येतो. थोडक्यात आपण पुढे असंही म्हणू शकतो की महत्त्व निष्कर्षामध्ये आपण असंही म्हणू शकतो, जसं आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यात किती पैसे आले है ना आणि किती पैसे खर्च झाले याचा हिशेब ठेवतो, ठीक आहे. तसाच प्रकार देशाच्या पातळीवरही असतो. उत्पन्न आणि खर्च या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, बिलकुल आहेत. यांच्यात एक सतत चक्र सतत सुरू राहतं, चक्र आहे सतत सुरू राहतं, त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था गतिमान राहते. थोडक्यात सांगायचं तर जेव्हा आपण देशाच्या पातळीवर सरकारचं उत्पन्न आणि खर्च यांचा समग्र विचार करतो तेव्हा त्या शास्त्राला आपण सार्वजनिक आयव्यय असं म्हणतो. I hope तुम्हाला ही व्याख्या समजली असेल, ही संकल्पना समजली असेल. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबाबत तुमचे आभार. Thank you.